नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी गुलाबाची शेती केली जाते ती तुमचा महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, भारतामध्ये <clears throat> बहुतेक राज्यामध्ये ही गुलाबाची शेती केली जाते. काही शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतायत, काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये सुद्धा गुलाबाची लागवड करतायत. बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम्स येत आहेत गुलाब शेतीमध्ये, त्यामधनं स्टेमची लेंथ असेल, बड साईज असेल, स्टेमची जाडी असेल किंवा जे प्रोडक्शन म्हणतो आपण, हे प्रोडक्शन काढताना बऱ्याचशा समस्या येत आहेत. खरं तर पॉलीहाऊसमध्ये ज्यावेळेस गुलाब शेती केली जाते, जशा अडचणी ओपन क्षेत्रावर गुलाब लागवड केल्यानंतर आहेत, तशाच अडचणी ओपन आतल्या बंदिस्त म्हणजे पॉलीहाऊस मधल्या गुलाब शेतीमध्ये सुद्धा आहेत. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीमध्ये जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन पॉलीहाऊसमध्ये कसं केलं पाहिजे किंवा स्टेम जाड होण्यासाठी, स्टेमची लेंथ चांगली राहण्यासाठी, बड साईज असेल किंवा जे प्रोडक्शन म्हणतो आपण, चांगलं प्रोडक्शन निघण्यासाठी जे व्यवस्थापन पॉलीहाऊसमध्ये केलं जातं, तर ते व्यवस्थापन कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन चांदगुडे, मुक्काम पोस्ट काराडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मला सांगा, गुलाबाची लागवड किंवा जी तुम्ही पॉलीहाऊसमध्ये गुलाब शेती करताय, तर किती वर्षापासून तुम्ही गुलाब शेतीमध्ये काम करताय?
तसं पाहिलं तर गुलाब शेतीमध्ये मी 15 वर्षापासून काम करतोय, पण स्वतःच एक मी 2 वर्ष झालं चालू केले पॉलीहाऊस.
बर बर. मला सांगा, काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना पॉलीहाऊस मधली ज्यावेळी शेतकरी बंदिस्त गुलाबाची शेती करतोय, पॉलीहाऊस मधली गुलाबाची शेती करतोय, त्यामध्ये चॅलेंज भरपूर आहेत. पण बऱ्याच शेतकऱ्यांचं असं होतं की जो सक्सेस रेशो म्हणतो आपण गुलाब शेतीमध्ये, म्हणजे फार तुमचा व्हरायटी सिलेक्शन पासून ते अगदी मार्केटिंग पर्यंत भरपूर समस्या आहेत. ओपन क्षेत्रावर जेवढ्या समस्या आहेत तेवढ्या तुमच्या पॉलीहाऊसमध्ये आहेत. मग मला सांगा, ज्यावेळेस तुमचं जे व्यवस्थापन आहे पॉलीहाऊस मधलं, म्हणजे आपण सक्सेस रेशो हा आता मी गेले दोन वर्षाला तुमच्या संपर्कामध्ये, तुमची गुलाब शेती अतिशय सुंदर आहे, चांगलं प्रोडक्शन तुम्ही काढताय, कलर गुलाब असेल किंवा तुमचा रेग्युलर लाल गुलाब असेल ओपन क्षेत्रावरती, तर मेजरली ज्यावेळेस शेतकरी गुलाब शेती करणार आहे तर महत्वाचा विषय आला की मार्केटचा अभ्यास. शेतकरी मित्रांनो, मार्केटचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. कोणतंही ज्यावेळेस तुम्ही पीक लावताय, पीक तुमचं व्हेजिटेबल मध्ये असू द्या किंवा फ्लावर्स मध्ये असू द्या, मार्केटमध्ये जे डिमांड म्हणतो आपण, हे कलर गुलाबाला चांगली जास्त आहे का तुमच्या लाल गुलाबाला मार्केटमध्ये डिमांड चांगली?
लाल गुलाबाला मार्केटमध्ये जास्त किंमत भेटते.
का म्हणजे
लाल गुलाबाच्या तुलनेत कलर गुलाबाला.
का म्हणजे कलर गुलाबालाच मार्केटमध्ये मागणी काय असते म्हणजे?
शक्यतो काय होतं, शेतकरी समजा जरी 10 गुंठ केलं, 20 गुंठ केलं तरी पण तो शक्यतो एकतर लालच लावतो, लाल व्हरायटीज निवडतो.
बर बर
आणि त्यामुळे काय होतं, प्रत्येकाकडे लाल असल्यामुळे काय होतं, मार्केटमध्ये लालचं प्रमाण जास्त येतं आणि कलरचं प्रमाण शक्यतो मार्केटमध्ये कमी असतं.
बर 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 आता मी तुमच्या पॉलीहाऊस मध्ये पाहतोय, तुम्ही लाल मातीचा वापर नाही केलेला, बरोबर?
नाही केलेलं.
बरेचसे शेतकरी पॉलीहाऊस मध्ये लाल मातीचा वापर करतायत. तर लाल मातीचा वापर करण्यामागचं लॉजिक काय आहे? त्यामागे काही विज्ञान आहे का? त्यामध्ये काही सायन्स आहे का?
नाही, असं काय नाही, लाल मातीच वापरली पाहिजे असं काय नाही. आपली पाण्याचा निचरा होणारी चांगली माती असेल तरी चालेल.
बर बर बर
फक्त काय एक चोपन माती नको आणि किंवा एक काळी माती असेल तरी टाळावी.
बर बर आता तुम्ही जी पॉलीहाऊस मध्ये जी व्हरायटी लावलेली, तर ही व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी माझ्याकडे दोन आहेत.
बर
पिंक मध्ये आहे जुमिलिया आणि व्हाईट मध्ये आहे अवलांच.
बर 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 आता ह्या व्हरायट्या लावण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
एकतर ह्या व्हरायट्यांना कसं प्रोडक्शन जास्त आहे आणि मार्केटमध्ये किंमत पण जास्त भेटते.
बर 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 आता तुम्हाला महत्वाचा प्रश्न, बरेच शेतकरी मित्रांनो, memanekrushidip या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांशी ज्यावेळेस मी संवाद साधत असतो, काही शेतकरी पॉलीहाऊस मध्ये गुलाब शेती करतात, काही शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाब शेती करतायत. 2016 पर्यंत शक्यतो गुलाबाची शेती ही तुमची बंदिस्त म्हणजे पॉलीहाऊस मध्ये केली जायची, पण 2016 नंतर जे गुलाबाचं क्षेत्र वाढलं ओपन क्षेत्रावर, त्यामुळे तुमचा बोर्डेचा तिचा गुलाब असेल, काही शेतकरी टॉप सिक्रेट सुद्धा लावतायत. बऱ्याच समस्या जशा ओपन मध्ये येत आहेत तशा पॉलीहाऊस मध्ये येत आहेत. मेजरली ज्या समस्या येत आहेत पॉलीहाऊस मध्ये, तर पॉलीहाऊस मध्ये ज्या समस्या ह्या पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये मेजरली ज्या समस्या काय येत आहेत?
समस्या तसा विचार केला तर आहे ना, ओपनच्या तुलनेत पॉलिहाऊसमध्ये समस्या कमी असतात.
बर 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 पण काही शेतकऱ्यांच्या वेळेस मी संवाद साधतोय, शेतकरी म्हणतायत की पॉलीहाऊस मध्ये रोग कंट्रोल होत नाही, डावणी असेल, पावडरी असेल, ब्लॅक स्पॉट असेल किंवा जी स्टेमची लेंथ असेल, साईज असेल किंवा जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आहे ह्याच्यावर जो खर्च आहे हा खर्च जास्त होतोय.
हा,
काय मी तुमचं गणित त्यामध्ये काय?
नाही असं काय नाही, फक्त त्यातलं ह्यातली थोडीफार माहिती असेल ना तर काहीच प्रॉब्लेम नाही.
बर बर आता गुलाब शेतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय, शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो, शेतकरी म्हणतात आमचं पॉली हाऊस आहे, आम्ही एक्सपोर्टला वगैरे काम करतात काही शेतकरी, काही शेतकरी लोकल मार्केटला. तर लाल मातीमध्ये जे न्यूट्रिएंट आहे, न्यूट्रिएंटचं प्रमाण खूप कमी असतं, अन्नद्रव्याचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्यामध्ये टँक ए करतात, टँक बी करतायत आणि वॉटर सोल्युबल खतं हे ड्रिपने सोडत असतात. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही लाल माती सुद्धा वापर नाही, काळ्या मातीमध्ये जे खताचं व्यवस्थापन आहे, हे खताचं व्यवस्थापन तुमचं किती दिवसाला तुम्ही त्याला वॉटर सोल्युबल सोडता आणि किती दिवसांनी काही बुरशीनाशक असतील, काही फवारणी, व्यवस्थापन तुमचं कसं असतं?
खतांचा विचार केला तर आठवड्यातून 2 दिवस मी वॉटर सोल्युबल खतं सोडत असतो.
बर
आणि औषध आपलं रोगांचं म्हणलं तर वातावरणानुसार रोग बदलत असतात, त्यानुसार मग नियोजन करायचं.
बर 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 पॉलिहाऊसमध्ये जे खतांचं व्यवस्थापन करताय, जे तुम्ही विद्राव्य खत त्याला वॉटर सोल्युबल खतं म्हणतो आपण, तर त्या खतांचं व्यवस्थापन तुम्ही पॉलिहाऊसमध्ये कसं करताय?
आठवड्यातून 2 दिवस मी वॉटर सोल्युबल खतं सोडत असतोय.
बर बर
त्याच्यामध्ये ए टँक आणि बी टँक.
बर.
तर ए टँकमध्ये कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट आणि फेरस सल्फेट.
बर.
नंतर बी टँकमध्ये मॅग्नेशियम सल्फेट 13 0 52 34 0 0 50 12 61 0 आणि मायक्रो. अशा पद्धतीने मी खतं सोडत असतो आठवड्यातून 2 दिवस.
बर बर. आणि खताव्यतिरिक्त तुम्ही जे संजीवक आहेत, काही संजीवकांचा त्यामध्ये काही वापर करता, काही टॉनिकचा यामधनं ड्रिपमधनं काही वापर करता का?
हो, आठवड्यातून मी एक दिवस सोडत असतो. कधी 19 19 सोडतो, कधी ह्युमिक सोडतो, अशा पद्धतीने मी सोडत असतो.
बर.
आणि आताच मी एक 10 दिवसापूर्वी सदाबहार किटचा मी वापर केलेला आहे याच्यामध्ये.
बर बर.
तर अत्यंत सुंदर रिझल्ट मला याच्यामध्ये मिळालेले आहेत.
मला सांगा, तुम्ही जे सदाबहार ह्या प्लॉटला वापरलं, किती क्षेत्रासाठी तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला?
10 गुंठ्यासाठी मी हे किट वापरलं होतं आणि 10 गुंठेमध्ये माझे एक 9000 प्लांट आहेत.
बर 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 बर. आता सदाबहार वापरल्यानंतर मग तुम्ही सदाबहार वापरलं कधी, तुम्हाला रिझल्ट ह्या प्लॉटमध्ये कधी दिसले आणि रिझल्ट दिसले तर ते रिझल्ट काय दिसले?
एक 10 दिवसापूर्वी मी वापरलं होतं, तर एक 8 दिवसामध्ये मला रिझल्ट दिसायला सुरू झालं. याच्यामध्ये एक स्टेमची लांबी किंवा स्टेमची साईज, बर्ड साईज आणि फुटव्यांची संख्या याच्यामध्ये मला चांगला फरक दिसून आला.
बर. बर बर. आता मला सांगा, तुम्ही सांगता की सदाबहार वापरल्यानंतर याच्या आधी सुद्धा तुम्ही वॉटर सोल्युबल काही खतं वापरत होता, संजीवक वापरत होता, ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं स्टेमची लांबी वाढली, लेंथ वाढली.
हे प्रोडक्ट म्हणजे
तुम्ही आता गेले 15 वर्ष झालं पॉलिहाऊसमध्ये काम करताय, ॲज अ कन्सल्टंट म्हणून काम करत असाल किंवा स्वतः तुमच्या पॉलिहाऊसमध्ये तुम्ही स्वतः काम करताय, तुम्हाला आतापर्यंत प्रोडक्ट तुम्ही भरपूर वापरले, पण सदाबहार वापरल्यामुळं अजून ह्या प्लॉटमध्ये वेगळे बदल काय वाटले?
वेगळे बदल म्हणजे क्वालिटीमध्ये सुधारणा झाली. बर्ड साईज असू द्या किंवा स्टेम लेंथ असू द्या किंवा फुटव्यांची संख्या याच्यामध्ये चांगला फरक दिसून आलाय.
बर बर. आणि ज्यावेळेस सोडलं होतं, सोडायच्या आधी ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये व्यवस्थापन म्हणतो आपण, खतं रेग्युलर चालू असतील तुमची, तर हे सदाबहार वापरल्यानंतर खतं कंटिन्यू ठेवली होती का त्यामध्ये का पुढं कसं व्यवस्थापन कसं केलं?
हे किट वापरल्यानंतर मी एक 2 दिवस फर्टिलायझर दिलेलं नाही, 2 दिवस 2-3 दिवस सोडलं नाही.
बर बर.
आणि याच्यामध्ये अजून एक की ग्रीनरी पण चांगली आली
बर बर.
आपल्या पानांना, आणि पानांची साईज पण चांगली वाढलेली.
बर बर.
मला सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्या? ॲज it is तुम्ही गुलाब शेतीमध्ये इतकी वर्षाला काम करताय, स्वतः तुम्ही गुलाब कन्सल्टंट म्हणून सुद्धा काम करताय, प्लस तुमची स्वतःचा सुद्धा पॉलीहाऊसमध्ये तुम्ही त्याचा वापर केलेला आहे. बाकीच्या जे पॉलीहाऊसमधले शेतकरी आहेत, जे पॉलीहाऊसमध्ये गुलाब शेती करतात, काही शेतकरी कलर गुलाब लावतात, काही शेतकरी लाल गुलाब लावतात, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, त्यांनी अवश्य हे किट वापरलं पाहिजे, कारण खूप सुंदर रिझल्ट आहे त्याचे.
बर बर. शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेतकऱ्यांना तुम्ही ऐकलं की आम्ही 10 गुंठे क्षेत्रामध्ये 9000 रोपांसाठी या सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. ही व्हरायटी जी होती ती अवलांच आणि जुमेलिया दोन्ही व्हरायटीसाठी आम्ही त्यामध्ये वापरलं. अतिशय सुंदर रिझल्ट प्लॉटमध्ये दिसत आहेत. स्टेमची लेंथ असेल, बडची साईज असेल, फुटवा असेल किंवा जी ग्रीनरी म्हणतो आपण प्लॉटला, ग्रीनरी चांगली आहे. तुम्हाला सुद्धा सदाबहार किट <clears throat> घर बसल्या मागवायचं असेल, स्क्रीनवर नंबर दिला आहे, कंपनी प्रदेश नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या तुम्ही कुठेही सदाबहार किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> गुलाब शेती आणि गुलाब शेतीवर समस्या याच्यावर आपला चॅनल काम करतोय. खरं तर ओपन क्षेत्रावर गुलाब शेती आणि पॉलिहाऊसमधली गुलाब शेती या <clears throat> दोन्ही शेती ज्यावेळी शेतकरी करतोय गुलाबाची, त्यामध्ये भरपूर समस्या आहेत. जशा समस्या ओपन क्षेत्रावर तशा समस्या पॉलिहाऊसमध्ये सुद्धा येत आहेत आणि त्या समस्यावर <clears throat> नियंत्रण, त्या समस्यावर उपाय काय केले पाहिजेत, काय त्याला फवारणी केल्या पाहिजे, डाऊनी असेल, पावडरी असेल, वॉटर सोल्युबल खतं कोणती सोडली पाहिजे, कोणकोणत्या संजीवकांचा त्यामध्ये वापर केला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना रिझल्ट चांगले पाहिजे, या संदर्भात आपला मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल काम करतोय. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.